फुलं विकायला नाही तर रेकॉर्डिंग करायला बोलवले.
हा. फुलांची क्वालिटी आहे ना, एक नंबर आहे. आई शपथ, हे काय म्हणायचं, मी दारू प्यायला बसिंग ती खायला घेतलंय, पण काही मामा नाही आहे. गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जस्ट मी आता बदलापूरमध्ये आहे आणि आता मी चाललो होते म्हणजे नाशिकला. आणि तुम्ही इकडे गाडीसुद्धा बघता, आपले जो ड्रायव्हर आहे म्हणजे काका आहेत ते ते तिकडे गेलेले आहेत. सो त्यांच्याकडे पण चाललो आहोत आणि त्यासोबत आपला मामासुद्धा आहे माझ्यासोबत. तर अं, विषय मित्रांनो असा की नाशिकला जाऊन आम्ही फुलं वगैरे घेणार आहेत, ते गोडाऊनमध्ये ठेवलेले आहेत. सो म्हणजे फ्रीज, डीप फ्रीजरमध्ये, तर तिकडे ते घेऊन यायचं आपल्याला आणि ते मार्केटला विकायचं आहे. सो त्याचा एक ब्लॉग अपलोड करणार मी चॅनलवरती, सो त्याची सुरुवात. सो चला आता जाऊया आपण नाशिकला. तो काका कुठेतरी गेलेला आहे, अजून आला नाही. काकी मी जर भारी दिसतो का नाही, म्हणजे थोडा तोंडाला पावडर उडेल का लावली नाही, पण आहे छावा आहे मी तसा. सो गाईज, हे आपण काहीतरी बोलतात त्याला, काय बोलतात त्याला, काय बोलतात त्याला?
मला नको घेतो
सो ॲक्च्युली करंजा घेतल्यात, बट याच्या आतमध्ये मावा असेल किती तरी माव्याची करंजी ती खायला घेतले आणि ॲक्च्युली वगैरे हिला साखरेच्या पाकामध्ये डुबवलेली आहे.
माव्याची करंजी.
तर ते खायला खायला मस्त वाटतंय. आतमध्ये गावा आतमध्ये काही मावा नाही आहे. आहे का? आहे आहे. काही अशा प्रकारे रेल्वेचा फाटक सोडलेला आहे आणि आम्ही आता निघालोय. बट ॲक्च्युली विषय
आणि आम्ही आता गाडीमध्ये विचार करतोय समृद्धीने जायचा की जुन्या हायवेने जायचा, पुढे गेल्यावर ठरवू आपण.
काय, अशा प्रकारे आम्ही पडघ्यावरती आहोत आणि इकडे तुम्ही गर्दी पाहू शकता, खूप जास्त जोराची गर्दी आहे. आतल्या गर्दीमध्ये कसा होता आमचा काय माहिती ना. आजच्या दिवशी बघूया. हा आजो पोरगा आहे ना, यो निस्ता मध्ये पासून निघासून गाडीवर तो, याला मी धरीला, याला धरील मी ना बा. प्रकारे आम्ही आता आलेलो होतो म्हणजे सी एन जी पेट्रोल पंपावरती आणि इकडे गाडीमध्ये सी एन जी भरायला लावलेलं आहे. तो तुम्ही म्हणजे आता ट्रॅफिक वगैरे पाहू शकता, खूप जोराचा ट्रॅफिक आहे आणि त्यामध्ये संध्याकाळची नाशिकला जाणं म्हणजे खूप सारी गर्दी आपल्याला भेटणार आहे. ॲक्च्युली आपला हा माणूस आहे ना जरा, हा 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 तो तो सध्या आता गाडीमध्ये सी एन जी भरतोय.
हायवेने आपल्याला जायचंय नाशिकला आणि आपण आता इगतपुरी इकडनं पडघ्याला परत चाललो.
ओके.
पडघ्याचा टोल क्रॉस करून डबल टोल भरणार आपण, पैसे घालवणार पण मजा करणार आज.
हा
So guys, enjoy for Samruddhi highway.
आज पैसे गेले तरी चालतील, पण जरा नाच व्हायलाच पाहिजे. समृद्धी महामार्गाला पोहोचलेलो आहोत आणि हा तुम्ही बोर्ड पाहू शकता. सो म्हणजे आमचा एक टेम्पो येतो मागे, मामाचा टेम्पो घेऊन येत होतात. तर अं, काय तुम्ही असा हा नजारा पाहू शकता. Well like a good.
Guys, Samruddhi highway आपला सुरू झालेला आहे. जवळजवळ आपण समृद्धीला एंट्री मारलेली आहे. आता आपण एक्झिटला भेटूया.
आपली दुसरी गाडी सोबत आपल्याला ओव्हरटेक केलेलं आहे, आपण या गाडीला मागे टाकून जाणार. सो गाईज, तुम्ही बघू शकता समृद्धीला आल्याच्या नंतर कुठेतरी असा विश्वास उडून गेल्यासारखा वाटतो. आपल्याकडनं एवढा भरमसाठ टोल घेणार आहेत. जर रस्त्याची परिस्थिती बघितली आपण तर रस्त्यावरती भरपूर अशा भेगा आणि खड्डे आणि रस्त्याला स्मूथनेस हा पणाच नाहीये इकडे. गाडी चालताना हे बघा, गाडीचा तुम्ही जर कॅमेऱ्याचा अंदाज घेतला तर गाडी किती खालीवर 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 होते बघा. त्याप्रमाणे तुम्ही रस्त्याची परिस्थिती बघू शकता की रस्त्याला एक सारखेपणा नाहीये आणि काय लेवल प्रकारच नाहीये. नुसता जसं वाटतं की आपण समुद्रातल्या बोटीमध्ये चाललोय. त्याच्यामुळे समृद्धीने जायचं की जुन्या हायवेने जायचं असा प्रश्न आपल्या मनामध्ये नक्की उद्भवेल.
अजून एक टोल लागलेला आहे. अशा प्रकारे आम्ही एक टोल तर भरला आणि हा समृद्धी हायवेचा पहिला टोल, म्हणजे टोटल आम्ही दोन टोल भरले असतील ना, दोन टोल भरले आम्ही.
समृद्धी हायवेचा पहिला टोल.
फास्टॅग स्कॅन नाही झाला, भाऊ गन घेऊन आलेला आहे, सो उद्या स्कॅन काय होईत नाही काय. जस्ट म्हणजे त्या गाडीच्या बाहेर उतरलोय आणि जस्ट थोडासा गाडी थांबवून रिलॅक्स होतो आणि तुम्ही हा नेचरचा व्ह्यू थोडासा पाहू शकता. संध्याकाळ होत आहे ना, आणि विषय असा झाला की गाडीचा कार्ड आहे तो जरा ब्लॅकलिस्ट झाला. सो आता पुन्हा एकदा आपली पाठीमागे गाडी आहे ना, त्या गाडीचा पण कार्ड आहे तो ब्लॅकलिस्ट दाखवतोय. So they are some major issues, but ते ऑथेंटिक. आई शपथ, हे काय म्हणायचं, मी दारू प्यायला बसिंग. भाई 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 देख रे हो, देख रे हो, मतलब क्या ही बोले. जाऊ त्यांच्या पैशांची पण थोडाफार पैसे आमच्या वाटेला लावून दिला तर जरा बरं झालं असतं. चला चला, आपला टेम्पो आलेला आहे, आपण पण निघूया. आता आपण जस्ट नाशिकमध्ये पोहोचलो आणि नाशिकमध्ये जलरोड येथे पोहोचलेलो आहे. सो आता आपण चाललो असतो म्हणजे स्टोरेजला, जिथे आपण फुलं वगैरे ठेवलेली आहेत ते म्हणजे दिवाळीसाठी. सो आता आम्ही इकडे हा टेम्पो लावला आहे, तिकडे मामासुद्धा आहे. सो चला तिकडे जाऊया. काहीच अशा प्रकारे टोटल तीन टोल झाले आमचे. पुन्हा एकदा टोलमध्ये अडकलो. काय सांगायचं तुम्हाला आता. Welcome to the in एक एरिया. सो आपण स्टोरेजमध्ये आलेलो आहोत. सो काय अशा प्रकारे आपण आलेलो आहोत ते म्हणजे इकडे, आणि इकडे खूप सारी फुलं वगैरे आहेत मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता. खूप गार लागते, खूप डीप फ्रीज आहे इकडे.
फुलांची क्वालिटी आहे ना, एक नंबर आहे. बघा काय माहिती आहे, पण थंडी जाम जोराची लागते भाई ना. काही जाम थंडी वाजते. माझ्या वरती तुम्ही बघू शकता, हा म्हणजे एवढा डीप फ्रीज करतो ना तो, एवढा कुलिंग तुम्ही आवाज ऐकू शकता. आई शपथ, काय सांगू तुम्हाला, थंडी वाजते काही. आता जरा बाहेर आलो, जरा बरं वाटतं, जरा गरम गरम फील झालं. आतमध्ये अख्खा गार होते, काय सांगू तुम्हाला. इकडे बघू शकता, जाम माशा मारल्या काय तिकडे. आता बाहेर आलं कसं जरा बरं वाटतं. आतमध्ये गेला बाबो, एवढा थंड वातावरण, मला आत पण कापायला झालंय. जेव्हा कंपनी कामाला होतो ना, तर आम्ही ही वापरायला माहिती आहे. तिकडे पाहू शकता, आम्ही आता तो टेम्पो पूर्णपणे भरून ठेवलेला आहे कॅरेटमध्ये. सो आता या टेम्पोची वारी, सो लवकरच काम करायला घेऊ आपण. जस्ट तुम्ही पाहायला गेलं ना तर मी आता डीप फ्रीजच्या आतमध्ये आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता, म्हणजे हे जे वरती तुम्हाला दोन हे दिसत ना फॅन वगैरे, यांच्यात जाम थंडी वाजते. काय आवडी थंडी वाजते ना, मला काही थांबवायला सुद्धा वेळ लागत नाही. म्हणजे तुम्ही बघू शकता इकडे किती सेवन्टी पॉईंट सेवन्टीन एवढा असं टेम्परेचर झालेलं आहे. आणि तुम्ही इकडे लॉट बघू शकता, खूप सारे लॉट आहेत, म्हणजे खूप सारा माल आहे इकडे. म्हणजे तसं बघायला गेलं तर झेंडू झाला वगैरे, पिवळा वगैरे फुल झाला, खूप सारा माल आहे. आणि इकडे खूप जण डीप फ्रीज ठेवले जातात, काहीतरी प्रमाणात म्हणजे चार रुपये किलोच्या दराने ठेवतात ते. आणि मग काही गोष्टी बेसिक बेसिक सांगतो तुम्हाला हळूहळू. तो इकडे बघू शकता, खूप सारे टेम्पो वगैरे आलेले आहेत आणि हा जो स्टॉक आहे, हा जो माल आहे तो भरायला लावलेला आहे. आणि इकडे आम्ही आता दुसरी गाडी लावलेली आहे. सो ही बघा, तुम्ही बघू शकता. सो आमची एक गाडी होती ती पुढे गेलेली आहे आता. सो ते कसं त्यांना लवकर लवकर जायचं आहे काम वगैरे. काही अशा प्रकारे आम्ही आता निघलो आहोत. तो माल वगैरे भरला गाडीच्या दोन्ही. सो आता आपण जाऊया. आणि विषय असा की नवीन नवीन एक्सपिरियन्स आहे आपला. आपण काही एवढ्या गोष्टींचं रमलो नाही आहे आणि आपल्याला एवढ्या गोष्टींचं नॉलेज नाही, बट जो बेसिक बेसिक नॉलेज तो घेतला कधीही चांगला. सो तुम्ही पण घेता का असा नॉलेज सांगा मला. तर आता नेमका विषय उद्याच आहे, because की आता टू डेज म्हणजे लक्ष्मीपूजन कधी उद्या आहे ना, परवा. तर लक्ष्मीपूजन परवा आहे. तर त्याच्यामध्ये आता फुलांची विक्री जरा जास्तच होईल. आणि त्याच्यामध्ये कसं आहे की आपल्याला बघायचं आहे की प्रॉपर म्हणजे आपण ही सुरुवात थोडीशी केली, स्टार्टिंग केली, पण याच्यामध्ये किती प्रॉफिट होतो आपला आणि हा माल वगैरे गाडीचा खर्च वगैरे सगळं सोडून आपल्याला किती प्रॉफिट होतो, म्हणजे किती मुनाफा होते ते बघावं लागेल. तो छोट छोटी छोटी गोष्ट आहे की आपला मराठी माणूस धंद्यामध्ये उतरला पाहिजे आणि ते कसं उतरला पाहिजे ते त्यांनी थोडीफार म्हणजे छोटी सुरुवात, पण त्या छोटी सुरुवातीतून एकदम मोठी सुरुवात होईल.
चला तर मित्रांनो, आता आपण स्टोरेज मधून माल काढलेला आहे आणि आता आपण मुंबईच्या दिशेने जातोय. पण आपला माल इकडे थोडा आपल्याला कमी पडलेला असल्यामुळे गाडीच्या लोडला आपण पुढे माझ्या मामाच्या घरी अजून माल आहे, आपण तो पण माल पिकअप करूया. त्यानंतर मग आपण गाठायचे आहे मुंबई.
मुंबई, let's go.
बघूया उद्या आपल्याला किती प्रॉफिट होतं. उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये आपल्याला हा माल सेल करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कळेल की याच्यातून आपल्याला किती प्रॉफिट मिळालेला आहे.
सो हे गुड मॉर्निंग गाईज. सो आता डे टू, आम्ही आलो नाशिकवरून आणि इकडे पाहू शकता आम्ही म्हणजे आता धंदा व्यवसाय लावलेला आहे आणि त्यामध्ये आमचा हा माणूस बघा कसा हसतोय तो. तो आम्ही तिकडे तिकडे सुद्धा धंदा लावलेला आहे. तर
तुला बघितलेलं फुलं फुलं विकायला नाही, इथं रेकॉर्डिंग करायला बोलवले.
हा अरे आम्ही कालपासून रेकॉर्डिंग करतो माहिती आहे का.
हा काय?
ते आम्ही ना कालपासून म्हणजेच तयारी केली ती. बघू तुम्हाला बोललेलो की किती प्रॉफिट होतो. सध्या आता बोनी वगैरे झालेली आहे. धंद्याची स्टार्टिंग आम्ही ऐंशी रुपये केली, बाजारभाव एकशे वीस चालू आहे, पण आम्ही ऐंशीपासून स्टार्ट केलेलं आहे. आणि मिनिमम मला बोलायला गेलं ना तर म्हणजे आता सात आठ कस्टमर येऊन गेले. सो कसा सकाळचा टायमिंग असतो ना, जॉबचा टायमिंग असतो लोकांचा, तर त्याच्यामध्ये कसं संध्याकाळच्या टायमिंगला ना खूप सारे जण विच मला विचारून गेले की संध्याकाळी आहे ना. तुम्ही बोलला आपल्या तिकडे फुल सारे कॅरेट वगैरे पडलेत, म्हणजे आहे आपल्याकडे स्टॉक भरपूर आहे, तर या तुम्ही. तर धंदा संपल्यावरती हा व्लॉग येईलच.
फक्त
<laughs> किती किती प्रॉफिट, किती मार्जिन, कसा काय निघाला ते तुम्हाला मी सांगेल हळूहळू.
फक्त
झेंडू वगैरे पाहू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे. आणि त्यामध्ये आपला हा माणूस कसा लागतोय बघा. आणि तिकडे आमचे मामा बसले, त्यांनी तिकडे धंदा लावला त्यांचा. सो तुम्ही त्यांचे फुलं वगैरे पाहू शकता. आणि तिकडे भरपूर सारे कॅरेट आहेत. आमचा वजन काटा बरं का, हां ही आमची मालकीन.
बघून घ्या, बघून घ्या कसा असतो आमच्या वजन, बघून घ्या.
<laughs> नाही या गाड्यांचा आवाज एवढा आहे ना, हे बघा सारखी रस्त्यातून जातच चाललेत आणि सारखी लोक विचारत चाललेत कसे दिले. आता नवीन माल काढलाय आणि इकडे छत्री आम्ही लावलेली आहे. तो बघायला उर्वरित बघायला गेलं तर म्हणजे हळूहळू लोक येतात दहा दहा मिनिटामध्ये आणि घेतात माल वगैरे खरेदी करतात. सो <clears throat> एवढं आहे की कोणतीही गोष्ट रिस्क घेतल्याशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. सो हे गाईज, तो जस्ट ना आम्ही आता म्हणजे इकडे आमचा स्टॉल वगैरे उठून आणला आणि हा कोणाशी तरी बोलतोय, ही पण काहीतरी करतोय.
और फिर बाद कितना बजे?
तो म्हणजे इथे आलो आणि इकडे येऊन थोडाफार म्हणजे नाही नाही बोलता बोलता खूप सारा चांगला प्रॉफिट वगैरे धंदा वगैरे झाला.
तीन बजे उठेगा. हेलो सुन ना,
आणि आता म्हणजे इथलं सगळं आवरून ना आम्ही आता निघूया, इथून निघू.
हाँ तीन बजे उठेगा. और पनीर कंपनी मालूम है क्या अपने पीछे?
आणि जो समोरचा काका आहे ना तर त्याला काहीतरी चार ते पाच किलो द्यायचे आपल्याला, तो त्याला तेवढं देऊन जाऊ आणि निघून जाऊ.
हाँ उसका भाड़ा है, वो लेके जाता है मैं मुंबई.
तो आहे अशा प्रकारे आम्ही आता घरी आलो आणि आता मी चाललो होते म्हणजे तो हॉस्पिटलमध्ये. तर म्हणजे जवळची मुलगी आजारी आहे, तर तुला बघायला चाललो आहोत. आणि ॲक्च्युली या चकल्या खायला. तो तसं मी आम्ही तिथेच बसलो होतो ना, तिथं नॉर्मली ना तीन ते म्हणजे अडीच हजार रुपये प्रॉफिट काढला तिथे बसला बसला, माल वगैरे विकला. म्हणजे आमची मुद्दल वसूल झालेली आहे. बघा तर जो येणारा जो आम्हाला जो जो माल आहे जो आम्ही विक्री करू त्यातून जो येईल तो आमचा प्रॉफिट असेल. तो प्रॉफिटबद्दल तुम्हाला सांगू. सो ही तो ही माणसं अशी अंदर बैठी आहे, ही मम्मीला आवाज देत आहे. सो आम्ही आता चाललोय. हा ड्रायव्हर भाऊ काय बोलता? <laughs> तो चला.
असं अचानक नका बोलू आम्हाला.
बघा धन्वंतरी हॉस्पिटलच्या इकडे यो पांचाट माल बघू शकता कसा नाचतोय तो.
तिथं स्पर्श हॉस्पिटल आहे.
तिकडे स्पर्श हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही चाललो आहोत. इकडे रस्त्यामध्ये गाड्या खूप साऱ्या आहेत.
ए, इसमें हमारे पेट पूजा के सामान है इधर, इसमें हमारे पेट पूजा के सामान है.
काय बोलता? चला तो
तो चलो आप
अरे किती बोलते. हा भाई जा तू, तुला घाई आहे बघी, जा जा तू जा, तुला घाई आहे बघी, आम्हाला घाई नाही.
चला आलो आलो चला.
अशा प्रकारे आम्ही आता आलेलो आहोत. तो काय रे पांचाट माल बोल, फटाकडे होते ते.
अजून आमच्या फटाके पण नाही आलं.
हो ना, फटाके पण नाही आले आमचे. काय मी घरी आमच्या पोरींना पाठवून दिलेत, बाप्पाकडे दिले ते पैसे आणले असतील, वाजत असतील ते.
गाई म्हशी वाई आनंदाचे झाड
इकडे तुम्ही बघू शकता जुन्या काळातले चित्र केले. आता काय चित्रकला बघता होते, बट ठीक आहे. आपण आता गौरीच्या भाजीचा, सॉरी गौरीच्या पोरीचा मामा आमचा गौरव भाऊ, आमचा गौरव भाऊ हा गौरीच्या पण नाही, आम्हाला कोळ्यामध्ये बोलायला जाम आवडतं.
गौरीच्या पोरीचा मामा डायरेक्ट पण बोलू शकतो ना.
मॅडम मावशी
ही ही मावशी अँड जस्ट मी पण एक मामा. सो आम्ही आता तिला चाललो बघायला, आजारी झाले बिचारी, त्याच्यामध्ये ती गौरी पण आजारी आहे. सो अशा पायऱ्या चढायच्या. तुम्ही कधी पायऱ्या चढल्या नाही जीवनामध्ये, मी चढतो आता.
यशाची पायरी
यशाची पायरी चढायची, आमचा पायऱ्या चढतोय.
आई आली.
हो आम्ही आता इथे चपला करतो. ही आतमध्ये गेली. चला काय तिच्या हाताला काय झालं रे? होय हाताला काय आलं तुझ्या? हाताला काय आलं तुझ्या? हाताला काय आलं तुझ्या? हा हो आता आपण निघलो आहोत जायला. ॲक्च्युली ते थांबलेत थोडे उशीर, तर गॉट मेजर इश्यूज. आणि जस्ट ना म्हणजे मला डोळ्याला एवढी झोप आली ना की अक्षरशः मला झोपावंसं वाटतंय. तुम्ही गाडीत जाऊन थोडा उशीर आराम करतो आणि हे येतीलच, त्यांची वाट बघू. जस्ट आता उठले आणि तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो. पाहायला गेलं ना तर आता मी कपडे वगैरे चेंज केले आणि आपल्या पुन्हा एकदा दुकानात चाललेलो आहे. सो काल आम्ही at least ten thousand around कमवले. सो आजचा जो म्हणजे आमची नगद खर्च निघलेली आहे. आता आम्हाला जो आमचा जो माल बाकी आहे तो आम्ही जो विकू आता आम्हाला प्रॉफिट होईल. सो ये देखो ये देखो बंजारीन जा रही है इधर. <laughs> काही बाकी आज थोडा इथं टाइम टेबल बघायचं तर आज थोडा ना अस्वस्थ वाटतो because मी आज मस्त काल झोपलो आणि आता मी चाललो आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत ते म्हणजेच धंदा वगैरे असं टाकलेला आहे. आणि सध्या म्हणजे आम्ही आता खरेदी विक्री करत आहोत. तो जस्ट आता साठ रुपयाची बोनी वगैरे झालेली आहे. सो बघूया पूर्ण दिवसामध्ये काय होतं ना काय नाही. अशा प्रकारे इकडं आपण अशी फुलं लावलेली आहे. <clears throat> आणि ही बघा तुम्ही शकता ही फंटर माणूस, हिला थोडासा कॅमेरा काय काढला हे लगेच पलत पलत ते.
झाली बोनी
काय
कधी बोनी बोनी
काय किती किती रुपयाची पाहिजे बोल?
शंभर
नको मग जाऊ दे, सोड. एवढा माल नाही आमच्याकडं, एवढा माल नाही, एवढा माल नाही आमच्याकडं, एवढा माल नाही आमच्याकडं.
पाव कसा आहे, कसा पाव आहे? हा जाऊ दे.
आता तुम्ही पाहायला गेलं ना तर स्वरांनी ना एक मूर्ती आणली ॲक्च्युअलीमध्ये. तर ती हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, महाराजांची मूर्ती आणली. तो ॲक्च्युली या मूर्तीची प्राईज आहे ॲटलिस्ट मी तर सांगतो वीस रुपयाला मिळेल, परंतु गोष्ट अशी की मित्रांनो की यांना हे गेले ते यांना गंडवले काही <laughs> हे साठ रुपयाला साठ रुपयाला दिली मूर्ती ती.
त्या माणसाने
ती ॲक्च्युली प्राईस ती वीस ते तीस रुपये असेल, मी यांना साठ रुपयाला दिली.
त्या माणसाने आम्हाला तीस रुपयाची बोट दाखवली आणि मग नंतर लगेच पलटी काढली साठ रुपयाला.
नंतरला बोलला साठ रुपयाला.
तर आता मी एक काम करतो, इथला जो धंदा आहे ना तो तिकडं लावून नेतो आणि मी आता बंद करतो आणि यांच्या पाठी जातो आणि त्याला बोलतो काय बारीक पोराला गंडवतो तुम्ही, हा ही शिस्त आली का? <laughs> आता जावं लागेल पाच दहा मिनिटामध्ये.
ए, दादा दादा दादा
अशा प्रकारे आम्ही आता घरी चाललोय. हा हे आमच्या आत्या गप्प करते, मग ठीक आहे, अरे आता निघूया घरी. हे बघा आम्ही आम्ही घरी चाललो. हा माणूस बघा, हा रुसलाय आमच्यावरती. आता आम्हाला एक कॉमेडी व्हिडिओ बनवायचे हे ना, काय बोल बनवायचे का नाही? काय इकडं गाड्यांची पूजा होते, आता आमच्या इकडे पूजा करतोय. यो भाई काय करतोय? कुछ तो कर रहा है, कुछ तो कर रहा है गाइस. आपका क्या है?
मला
जळू नको बाला, अरे मी पाण्याला जाते. <laughs> पाय पडली यार.
विथ मी नॉनसेन्स इडियट, तुला काही समजतं का नाही?
हे मासे
हा, I don't know.
याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? हे तर कशाला बोलते, I don't know. तुला तरी माहिती आहे अर्थ. आम्हाला माफ करो, हमसे गलती हो गई.
कुत्ता कमीना साला.
बहुत गालियां दे रही हो तुम आजकल. Thank you. आम्ही अशा प्रकारे आता दोन हजार फटाक्यांची माल वाजवायला घेतलेली आहे. सो यो आमचा माणूस बघा छत्री धरून आहे, आम्हाला असा जरा सेफली हे करतोय.
हे नकाचा वापर करू आज.
तर आपण नखांचा वापर, गौरव भाऊंचे नख खूप जास्त वाढलेत, कारण की त्यांना एक बाबांनी सांगितलं की तुम्ही जर नखे जास्त वाढवले ना तर त्या नखांचा तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. तर अभी हम माल लगाने वाले, हम थोड़ा सा दूर जाने वाले, मतलब पैसा हमको एक अच्छा बड़ा व्यू मिलेगा. ये भाई अभी यहाँ पे देख ले सकते हो कि आप अभी माल लगाने की यहाँ पे कोशिश हो रही है. इस कोशिश में आ, बहुत सारा काय तिच्या आयला मी मराठीत बोलायला पाहिजे, मग व्लॉग मराठीमध्ये आहे.
जा जा जा. हा तर सर सर
<laughs> मी हिंदीमध्ये बोलतोय. हा भाई बढिया बढिया, वात विजून नको देऊ बघतो बाकी
Bye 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 bye. Two three start.
तर बाजू. अबे
एक तरी कुठला तरी झाला का? हो थांबा, नाही तुम्ही जावा इथं.
भिजली वाटतं ती.
चाललो आम्ही आता आतमध्ये, बस झाला. वाजवले काय दिसत नाही, जाम कालोख पडलाय, अंधार आहे अंधार सगळीकडे. विषय असा की इकडे लाईट वगैरे गेलेली आहे. तो खूप पाऊस जोरात पडला ना चार वाजता, त्याच्यामुळे मोबाईलची चार्जिंग वगैरे डाऊन, अजून पण डाऊनच आहे, म्हणून मोबाईल काय काढला नाही. आणि त्यामध्ये ना म्हणजे हे पूर्ण कॉलनी आहे ना ती सध्या बिना लाईटीची आहे. किंवा अशा प्रकारे काही तुमच्याकडे लक्ष्मीपूजनला पा पाणी पडलं आहे की नाही मला कमेंट नक्की सांगा. आणि लाईटीचा हा विषय असा की जाती दरिद्री झाली साला. ए I M S C बीवाले काय करणार काय घंटा काय माहीत नाही मला. सो काही काही अशा प्रकारे आपण आता चाललो होतो म्हणजे घरी. सो आता आपण ना जस्ट स्टेशनला आहोत आणि दोन दिवस तिकडे राहिलो, खूप मजा वगैरे केली. सो आता आपल्याला घरी जायची वेळ लागली आहे. तो जो मिनिमम माल आपण घेतला अकरा पाचशेचा आणि आपली ओव्हरसीज कमाई झाली ती म्हणजे फिफ्टीन थाउजंडच्या अराउंड काहीतरी. तो बाजार खूप जास्त प्र प्रमाणामध्ये माल आल्यामुळे त्या मालाला जास्त भाव काय मिळाला नाही. बट पहिल्या दिवशी आम्ही हे काढले, म्हणजे जेवढे इन्व्हेस्ट केले तेवढे आम्ही मनी काढले, मुद्दल काढली. बाकी नंतर जो वरती झाला तो प्रॉफिट झाला. बट चला तुम्ही पण धंद्यामध्ये उतरू शकता. सो चला मी आता चाललो घरी आणि तुम्ही हा स्टेशन पाहू शकता आता.